इजनी येथून पश्चिमेस जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या दरदेवेश्वर संस्थानातील कार्तिक स्वामी मंदिरात कार्तिक महिन्यात भाविक लाभ घेत असून कार्तिक पौर्णिमा सोहळ्यासाठी गावकऱ्यांनी जय्यत तयारी केली आहे. विदर्भातील एकमेव कार्तिक स्वामीचे मंदिर महागाव तालुक्यातील इजनी येथे असून निसर्गाच्या कुशीत असलेल्या या मंदिराचा इतिहास पुरातन असून या गावाला गेल्या 10 दशकापासून संतांचा अनमोल वारसा लाभत आलेला आहे. त्यामधील दरदेवेश्वर संस्थानातील कार्तिक स्वामीचे मंदिर असून परिसरातील ग्रामस्थांचे दैवत म्हणून या संस्थानची ओळख आहे. दरदेवेश्वर संस्थान हे श्री क्षेत्र माहूर दत्त शिखरचे पश्चिम द्वार असून सतीयुगात अनेक ऋषी मुनींनी तपश्चर्या केली आहे. यामध्ये श्री जमदग्नी व दुर्वासा ऋषी यांनी या ठिकाणी बरेच दिवस तपश्चर्या केली असा दत्तात्रय पुराणात उल्लेख आढळून येतो. श्री दुर्वासा ऋषी ध्यानमग्न असताना कार्तिक स्वामी आकाशमार्गे चालले असताना दुर्वासा ऋषींनी पाहिले असताना त्यांना खाली बोलाविले. कार्तिक स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेले ठिकाण आहे अशी आख्यायिका सांगितल्या जात असून जागृत देवस्थान म्हणून हे संस्थान ओळखले जाते. यावर्षी मोठ्या प्रमाणात भाविकांची मांदियाळी चालू आहे. मंदिराच्या बाजूला पुरातन जलकुंड असून गायमुखातून वाहता झरा आहे. येथील गावकरी व नवयुवक लोकसहभागातून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी धार्मिक कार्यक्रम करून भव्य महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दरवर्षी भाविकांची वाढती संख्या पाहून उत्सव समितीने भाविकांची गैरसोय न होण्यासाठी युद्धपातळीवर उत्सव समिती कार्य करत असून यावर्षी जवळपास 15,000 भाविक येण्याची शक्यता असल्यामुळे नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी करण्यात आली आहे.
स्वामीच्या पदस्पर्शाने या पावन झालेल्या आमच्या इजनी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिक पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यामध्ये सर्व गावकऱ्याचा आणि नवयुवकाचा सहभाग असतो आणि दरवर्षी जवळपास इथे 15,000 भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. त्यामध्ये गावकरी आणि नवयुवक हे वेगवेगळ्या पद्धतीच्या समित्या स्थापन करून वेगवेगळी जबाबदारी दिल्या जाते आणि पूर्ण नवयुवक आणि गावकरी तन मन धनाने या उत्सवासाठी आपला सहभाग करतात आणि आलेल्या भाविकाची गैरसोय न होण्यासाठी प्रत्येकजण आपापली काळजी घेतो.
कार्तिक स्वामी विदर्भातील एकमेव मंदिर असलेल्या या कार्तिक स्वामीची एरवी महिलांना दर्शन घेता येत नाही, परंतु या पौर्णिमेच्या दिवशीच महिलांना दर्शन घेता येते अशी आख्यायिका आहे. यावर्षी पण जवळपास 15 ते 20 हजार भाविक येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्व गावकरी आणि नवयुवकांनी पूर्ण तयारी केलेली आहे. धन्यवाद.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.